नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बाबळी ही गुंजाला मिठीत घेऊन विचारते की अगं त्या दिवशी आम्ही आलो होतो, तू का अशी वागली? आम्हीसुद्धा तो आमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस होता, कारण तुझ्या घरातील सर्वजण तुझे आणि साहेबाचे लग्न करत होते आणि आम्हीसुद्धा तो दिवस खूप महत्त्वाचा मानला असता, कारण तो खूप आनंदाचा दिवस होता. आणि त्या दिवशी तू अशी का वागली असेल, आमचा अपमान करून आम्हाला येथून का काढून दिले होते? तर गुंजाला खूप रडू येत असते आणि मृण्मयीच्या हळदीचं जे गाणं आहे माय हळद लाव, त्या गाण्यावर आठवून ती खूप रडते. तेवढ्यात सत्यदादा येतो आपल्या सहकाऱ्यांसह आणि तो बाबळी आणि स गुंजाला म्हणतो की गुंजा अशी का वागली असेल ते मी सांगतो. तेव्हा सत्या गुंजाला म्हणतो की तू त्या दिवशी आम्हाला हकलून का दिले, कारण तू आमच्या मागे हे पोलीस होते, हे तुझ्या पत्रकार नवऱ्याने तुला सांगितले असेल. आणि गुंजा लगेच सत्यदादाला रडतच मिठी मारते. तेव्हा सत्यदादासुद्धा गुंजाला जवळ घेत म्हणतो की अगं ते पत्रकार आहे, सर्व खबरी त्यांना ठेवाव्याच लागतात. पण सत्यदादाला सुद्धा सर्व खबरी असतात, माझ्यात आणि पोलिसामध्ये वाद होऊ नये म्हणून तू त्या दिवशी आम्हाला हकलून दिले ना. तेव्हा गुंजा मात्र मनात म्हणत असते की सत्यदादा मी तुला खरं काय सांगू, कारण त्या दिवशी मी तुम्हाला हकलून दिले आणि कित्येक जणांचे जीव वाचवले. तेव्हा सत्या बाबळीला म्हणतो की बाबळी मी तुला म्हटलं होतं ना की काहीतरी कारण असल्याशिवाय आपली गुंजा आपल्याशी असे वागणार नाही. तेव्हा सत्यदादा हा सहकाऱ्यांना सांगतो की माझी लेक आली आहे, मी इथे थोडा वेळ थांबतो, तुम्ही जा पुढे. तर तो सत्यदादाचा सहकारी म्हणतो की नाही सत्यदादा, तुला सोडून आम्ही कुठेही जाणार नाही. तेव्हा सत्यदादा म्हणतो की अरे माझी लेक आली आणि ती असताना माझ्याकडे कुणाची डोळं करून बघण्याची सुद्धा ताकद आहे का? आणि जी सहकार्याच्या हातामध्ये बंदूक असतो ती हातामध्ये घेऊन तुझ्या ह्या बंदुकीच्या ढालीपेक्षा माझ्या लेकीच्या मायेची ढाल ही खूप मोठी आहे. आणि गुंजाला तो प्रेमाने परत जवळ घेतो. आणि गोळीचं काय घेऊन बसला, एक ना एक दिवस ह्या छाताडावर आपल्याला गोळी ही झेलायचीच आहे. तेव्हा गुंजा म्हणते की सत्यदादा काय बोलतोस तू हे सर्व, असे बोलू नकोस. तेव्हा सत्यदादा म्हणतो की काय घाबरलीस का माझी मुलगी? तेव्हा गुंजा ही बाबळीला विचारते की कडू आजी दिसत नाही, कुठे गेली? तेव्हा बाबळी म्हणते की अगं तिचं काय घेऊन बसलीस, गेली असेल तिकडे बस अड्ड्यावर फेरफटका मारण्यासाठी. कुण्या शहरात गेली होती आणि जेव्हापासून आली तेव्हा बोलतसुद्धा नाही आणि तिला काही आठवतसुद्धा नाही. तेव्हा सत्य म्हणतो की त्या कडू आजीचाच विषय सोड, ती वेडीच झाली आहे, तिच्या नादाला का लागतात? आणि मला एक कळत नाही या शहरातल्या शहाण्या माणसाने डोंगरवाडीची वाट कशी धरली, म्हणजे गुंजा आणि कबीर इकडे का आले असेल असे तो गुंजाला विचारतो. आणि बाबळे हिच्या नवऱ्याची इकडं ड्युटी लागली आहे म्हणून ते इकडे आले असणार. तर बाबळी तोंडाला हात लावते, अयो. आणि गुंजाला विचारते की गुंजे जावईसुद्धा आले का? तर गुंजा होय बोलते. गुंजा सत्याला विचारते की सत्यदादा तुला हे सर्व कसे माहिती? तेव्हा सत्या म्हणतो की मला सर्व ह्या खबरी असतात आणि सरकारामध्ये मध्यस्थी करण्यासाठी जावई बापूला येथे पाठवले. तेव्हा गुंजा म्हणते की सत्यदादा तुला हे सर्व माहिती आहे तरीसुद्धा तू येथे का आला? तेव्हा सत्यदादा म्हणतो की येथे पोलिसांची यायची हिंमत नाही. तर गुंजा म्हणते की अरे तू त्या पोलिसाला का बांधून ठेवले असणार? तेव्हा सत्यदादा म्हणतो की गुंजे शहरातून आली आणि शहराचीच भाषा वापरते, तू विसरलीस का माझ्या हातामध्ये मी क्रांतीचा झेंडा का घेतला? वीस वर्षापूर्वी त्या नालायक महिपतने आपल्या भावंडांना जाळून टाकले, हे सर्व तू विसरलीस का? तेव्हा गुंजा म्हणते की सत्या मी काही विसरले नाही, पण मी शहर बघितले आणि ते लोक तुझ्यापेक्षा जास्त ताकदवान आहे, त्यांच्यापुढे तुझा निभाव नाही लागणार, त्यामुळे तू माझं ऐक. तेव्हा सत्यदादा म्हणतो की अगं एक ना एक दिवस आपण मरायलाच आलो, त्यामुळे एक ना एक दिवस होईल ते सर्व, मग कशाला मरणाची भीती असायची? पण एक ना एक दिवस मी मरायच्या अगोदर माझ्या माणसाचं भलं तर नक्की करून जाईल. माझ्या फक्त तीन अटी आहे की माझ्या डोंगरवाडीच्या निष्पाप लोकांवर जे काही खटले लावलेले आहे ना ते मागे घ्या. वरच्या डोंगर कपारीमध्ये जे काही धरण बांधायला घेतलेले आहे आणि त्याच्या नुकसान भरपाईमध्ये सात गावं जे उजेड झालेले आहे त्यांची नुकसान भरपाई द्या. आणि तिसरी अट आहे ती वीस वर्षापूर्वी डोंगरवाडीच्या लोकांना जाळून मारले आहे त्या लोकांना न्याय द्या. तुझा जन्मसुद्धा झाला नव्हता तेव्हापासून हा लढा सुरू झालेला आहे आणि मी त्याला क्रांती म्हणतो आणि सरकार लढा, आणि जो कोणी माझ्या क्रांतीच्या आड येईल त्याला मी जित्या सोडणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते की मग तो तुझ्या मुलीचा जर नवरा असला तरी तरीसुद्धा का? तेव्हा सत्य म्हणतो की जोपर्यंत तो माझ्याशी कबीर म्हणून बोलेल तेव्हा मी त्याच्याशी सत्यजित म्हणून तोपर्यंत बोलेल, आणि त्याने जरासुद्धा फितुरी दाखवली तर मग तो जाईल, मग मी माझी खात्री देऊ शकत नाही. जो माझ्या क्रांतीच्या आड आला तो संपला. तेव्हा बाबळी विचारते की अरे तुझ्या जावईचा जीव घेताना तुझा कलेजा हा थरथरणार नाही का? तेव्हा सत्य म्हणतो की तो जर माझ्या वाटेत आडवा आला तर तो संपेल, आणि तो जर खुल्या दिलाने माझ्याशी वागला तर मी खुल्या दिलाने त्याला पायघड्या घालून त्याचा सत्कार करेल. तेव्हा गुंजा मनात विचार करते की सत्यदादा तर यांच्यावर मारायला सुद्धा टपलेला आहे आणि सत्यदादाला जर समजले की आमचं लग्न आम्ही मानतच नाही तर मग काय होणार? तेव्हा गुंजा म्हणते की अगं माझे जावई आहे तरी कुठे? तेव्हा लगेच सत्यदादा म्हणतो की अगं ते इकडे कशाला येतील, ते सरकारचा माणूस आहे, ते तिकडे लॉजवर किंवा हॉटेलवर थांबतील.
तेव्हा गुंजा म्हणते की नाही, तुम्हाला वाटेल की त्याला सरकारने धाडले, पण ते त्याच्या स्वतःच्या पैशाने खर्च करून येथे आलेत. तेव्हा सत्या म्हणतो की बाबळे पग कशी नवऱ्याची बाजू घेते ती. तर बाबळी म्हणते की अरे चांगलेच आहे. तेव्हा सत्या गुंजाला म्हणतो की गुंजा, मला तुझा खूप अभिमान वाटतो आणि तो जावई बापू तुझ्याशी नवरा म्हणून चांगला वागतो की नाही, आणि उद्या सरकारची आणि त्याची बोलणी माझी चांगली जरी झाली आणि तो तुला त्रास देत असेल तर आमच्यामध्ये तो माझ्या हातून चांगला ठेचला जाईल. तर सत्या जायला निघतो, उद्या परत येईल असे बाबळी आणि गुंजाला बोलून तो तिथून निघून जातो. तर बाबळी म्हणते, हे देव डोंगरोबाने हे काय वाढून ठेवले, सत्यदादा आणि जावई बापू दोघेसुद्धा हे मोठ्या दिलाचे माणसं आहेत आणि त्यांना देव डोंगरोबाने एकमेकांच्या विरुद्ध का उभे केले असेल, म्हणून ती देवी आई डोंगराईला हात जोडते. तेव्हा गुंजा म्हणते की प्रत्येक माणूस कर्तव्याला बांधला गेलेला असतो, त्यामुळे त्यांना खऱ्याचे खोटे आणि खरं ते दाखवावेच लागते. बाबळी म्हणते की तू सत्याच्या बोलण्याचा विचार करू नकोस, तो जावई बापूंना काही करणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते की अगं प्रत्येक सत्यवादी माणसाला आणि माझ्या नशिबात हे दोघेसुद्धा तशीच आहे, त्यांचं काम आणि त्यांची लढाई. बाबळी म्हणते तू विचार नको करू, देवडोंगरोबा सर्व काही ठीक करेल. आणि बाबळी आतमध्ये जाते. तर गुंजा विचार करत असते की सत्यदादा तर बंदुका आणि गोळ्या झाडाच्या बाता करतो, म्हणून गुंजासुद्धा देवी आईला हात जोडते. त्यानंतर बाबळी ही गुंजासाठी शिरा बनवत असते आणि तुळसाक्का बाबळीला म्हणत असते की अगं जावई खरंच खूप मोठे मनाचे आहे, तुझ्या लेकीला तरी येथे घेऊन आलेत, पण आमचे जावई मात्र इकडे पाठवत सुद्धा नाही, पण ते तिकडे लॉजवर का थांबले असेल इथे आपलं घर असताना. तेव्हा बाबळी म्हणत असते की अगं ते सरकारी कामगार आहेत, त्यामुळे सरकारचं त्यांना ऐकावेच लागते. त्यानंतर गुंजाही तयार होऊन येते आणि तुळसाक्का म्हणत असते की अगं आज बाबळीने तुझ्यासाठी शिरा बनवला, नाहीतर ती कधी पोटासाठी उपाशी राहत असते. तेव्हा गुंजा म्हणत असते की हो, आईचा माझ्यावर खूप जीव आहे, म्हणूनच ती फोनवर कधीकधी मोकळं जे ताट असते ते सुद्धा ताटात अन्न असल्यासारखे वाजून दाखवत असते. तेव्हा त्या गप्पा करत असताना लगेच कडूआजी येते आणि कडूआजी म्हणते की कोण आहे ही? तेव्हा बाबळी म्हणते की अगं अशी काय करते, तुझी नात आहे गुंजा. त्याच वेळेस कडूआजीला थोडीशी स्मृती येते, म्हणजे तिला आठवते की जेव्हा कडूआजी शहरात आली होती आणि गुंजाला भेटल्यानंतर तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र कुठे आहे हे तिला आठवते. तेव्हा लगेच गुंजाही उठून बसते राहते. तर कडूआजीला सर्व आठवते. कडूआजी विचार करते की ह्या मुलीला मी कुठेतरी बघितलेले आहे आणि कुठे बघितले असा विचार करत असताना तुलसाक्का म्हणते की दुसरा आजार बरा, पण हा त्यांनी आंधळं व्हायचं म्हणजे काळ्या.
वर कपाळ हाणून घ्यायचं असे असते. तेव्हा कडू आजी लगेच तुलसा अक्काला म्हणते की काय ग, सकाळी सकाळी दुसऱ्यांच्या दारात येऊन बसते, तुला पोरं नवरा वगैरे काहीच नाही का? तेव्हा तुलसा अक्का म्हणते की काय म्हणावे ह्या म्हातारीला, सर्व काही विसरली परंतु लोकांना तोंड विचकावून बोलण्याचं मात्र काही विसरली नाही. तर कडू आजी ही तुलसा अक्कावर चिडते आणि म्हातारी तुझी आई, म्हातारा तुझा बाप, तुझा नवरा. तर तुलसा अक्का म्हणते की नाही, ही म्हातारी काही बोलण्या अगोदर मी येथे निघून जाते, म्हणून तुलसा अक्का तेथून निघून जाते. तर कडू आजी ही गुंजाकडे बघत असते. तर गुंजा म्हणते की ही आजी माझ्याकडे अशी का बघत असेल? बाबळी म्हणते की तू नको लक्ष देऊ, ती बडबड करते आणि शांत राहते, तू शिरा खाऊन घे. तेव्हा गुंजा ही शिरा खायला बसते आणि बाबळी म्हणते की अगं जावई बापू इकडे शिरा खाण्यासाठी आले असते तर बरं झाले असते. तेवढ्यात भूत्या बाहेरून येतो आणि कुठल्या तोंडाने ती जावई बापूला इकडे बोलावेल, कारण नवऱ्याने तिले टाकून दिलंय. काय बाबळे, तुला काही समजत नाही का? तुझ्यासमोर बाहुला बाहुलीचा खेळ चालू आहे तो. तेव्हा गुंजाला खूप राग येतो आणि ह्या महिला माझ्या वर आहेच का म्हणून गुंजा धावतच भूत्याकडे येते आणि तुला माझ्या नवऱ्याने जे काही मारले ते कमी आहे का अजून, तरीसुद्धा माझ्या मागावर येतो आणि जे काही घडलं ते जर तू येथे सांगितले तर कडू आजीच्या बाबतीत तू जे काही केले ते मी पोलिसांना सांगेल आणि तुला पोलिसांच्या ताब्यात देईल, अशी धमकी ती भूत्याला देते. तेव्हा इकडे बाबळी आतमध्ये म्हणते की माझ्या मुलीला नवऱ्याने टाकून दिली असे म्हणतो की काय, तुला दाखवते चांगलं, म्हणून ती सुद्धा बाहेर येते. बाबळीने मात्र हातामध्ये जळते लाकूड आणलेले असते आणि भूत्यावरती धावून जाते. माझ्या मुलीला टाकवून शब्द बोलतो की काय, तुला दाखवतेच आता इंगा. तेव्हा गुंजा बाबळीला सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि भूत्या लगेच तिच्या हातातील ते लाकूड हिसकावून घेतो आणि बाजूला फेकून देतो. तेव्हा भूत्या बाबळीवर धावून जातो तर गुंजा मध्ये येते. तर लगेच भूत्या हा गुंजाला म्हणत असतो की माझ्या काळजाचा लचका तोडला आणि त्या कुत्र्याला खाऊ घातला आणि अजून काय वाईट करणार ग तू माझं. तेव्हा बाबळी म्हणते की ते सर्व विसरून जा आता, माझी लेक इकडे चार दिवस राहण्यासाठी आली आणि तू तिला सुखाने राहून दे. तेव्हा भूत्या म्हणतो की चार दिवस नाही, ती कायमची राहण्यासाठी आली इकडे. तर गुंजा रागाने भूत्याकडे बघू लागते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये माया ही मृण्मयीकडे येते आणि कबीरला गुंजासोबत डोंगरवाडीला पाठवून तू खुश असेल ना? तेव्हा मृण्मयी मात्र रडत असते. तर इकडे सत्या हा गुंजाला आणि बाबळीला म्हणत असतो की माझ्या जावईचं स्वागत करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा गुंजा म्हणते इकडे कशाला बोलावता त्यांना, आपली एवढीशी झोपडी आहे. तेव्हा सत्या म्हणतो की अगं गुंजा, ही झोपडी नाही, तुझ्या साहेबाची सासूरवाडी आहे. तर इकडे सत्यदादा आणि बाबळी सर्वजण हे कबीरला घरी घेऊन घेण्यासाठी गेलेले असतात आणि हात जोडून सत्या कबीरला म्हणतो की आपलं घर असताना, तुमची सासूरवाडी असताना दुसऱ्याच्या घरामध्ये का राहता, त्यामुळे जावायचं थोडंफार हे पुण्य आमच्यासुद्धा पदरी पडून द्यात, म्हणून सत्या हात जोडतो आणि घरी चला म्हणत.